एफ I आरची प्रत आपल्याकडे येईल, मग त्यानंतर आपण परत एकदा बोलूयात. हां चालेल. पोलिसांनी त्याला म्हणजे हां तो पकड पकडलेला आहे, पण जोपर्यंत एफ I R जात
नजर कैद.
पण जोपर्यंत आम्हाला दाखवती
नाही
आम्हाला हजर करून दाखवा.
नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
बरोबर आहे. आपली आमची पण भूमिका तीच आहे, आमची पण भूमिका आमची पण
आणि इतर टायमाला कुठं ऍक्सिडेंट झालं का तो कसा काय इकडे तिकडे जातो, मीडिया हे ते घेऊन कस काय जातो?
इतर टायमाला कसं येतोय, मग आमच्या वेळेस का येत नाही? आम्ही आदिवासी नाही आहेत का?
आणि मग आता एवढं घडलं तो कस काय इथं
अहो ते
हा का येत नाही?
हजर नाही? आमच्या वाडीत कैलास गेल्या त्या टायमाला रात्री दिवस तिथं असायचा, आता का नाही तो इथं?
चल फोन कर.
आदिवाशांचा आधार कार्ड आहे म्हणतो तो, चुलीत घाल म्हणू तुझ्या कुत्र्या बाळ खाव.
फोन करा, एक फोन करा.
हा बस बस, आमचा नाद नको करू म्हणा.
थांबा थांबा, घटना टाळ्या वाजू नका.
थांबा थांबा
थांबा, आपली घटना काय आहे?
घटना हा आपण हा
आपल्याला करायचंय काय?
थांबा,
शांत राहा
नाही घटनेला सांगतोय, इथं हजर नाही ना.
बाबा.
जाणार नाही.
तुम्ही थांबा ना दोन मिनिटं.
तुमचं काही तुमच्या तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या बरोबर आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी पण तीच आहे.
काय तुम्ही सगळेजण काय बोलत आहात? एक एक जण बोलू ना आपण.
आमच्या समोर जोपर्यंत त्याला आणले जात नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
हो डॉक्टर साहेब, सगळ्यांच्या वतीने विनंती तुम्हाला एकच आहे, प्रोसिजर झालेली आहे,
त्याची बॉडी घरी नेणार नाही, तुला आता सांगतो. हा बरं का डॉक्टर?
आम्ही बॉडी सुद्धा घरी
त्याला अटक केल्याशिवाय
हा
नेणार नाही त्याला दाखवल्याशिवाय.
इथून पब्लिक हलणार नाही. जर पोलिसांना
आम्ही इथंच ठेवणार.
तो इथे ये कुत्र्या, इथे ये.
कारवाई करता येत नसेल तर मग कायदा आमच्या हातात द्या.
ऐक ना दोन मिनिटे, तू
हो ऐका जरा,
थांब जरा थांब.
दोन मिनिटं ऐकतो का जराशी?
पोलीस प्रशासनाने दखल घेतलेली आहे, ते म्हणतात अटक करणार आहे.
हा
जर अटक जर झाली नाही आणि कुठलाही पाऊल उचललं नाही तर सगळा कायदा आम्ही आपला समाज आपल्या हातात घेईल.
तो आता कुठे हे आहेत?
तिथून पुढच्या होणाऱ्या कारवाईला पोलिसांनी सामोरे जायचं. मग त्यांच्याकडून आदिवासी काय दाखवू देऊ त्याला, आमच्यापर्यंत हजर करा, आमचा विषय तिथं आम्ही थांबवू.
मग आमचा मी आदिवासी वादळ कसं आहे मग आमचं बघू.
आणि जर त्याला अटक पूर्व अटक करून जर इथं आणलं नाही तर आदिवासी समाज सगळा कायदा आपल्या हातात घेईल आणि काय करायचं तो निर्णय मग ठरवू आम्ही.
उठून पेटन डायरेक्ट.
आणि इथून जाणार नाही आम्ही, आमची बॉडी सुद्धा नेणार नाही.
आमचं एकूणच एक लेकरू घालवलंय,
तुम्ही ज्या टायमाला काही घटना घडतात त्या टायमाला तुम्ही त्या ठिकाणी हजर असता, तिथे नुसती स्टंटबाजी करता. मी गरिबांचा काही वरी नाही. आता काय झालं तुला?
आता का नाही येत?
आमचा सवाल आहे, तू ज्या ज्या टायमाला ज्या ज्या ठिकाणी येतोय त्या त्या
आता इथे ये ना.
जिथं तिथं जायचा, गरिबांची कैवारी म्हणून भाषण करायचं.
ठिकाणी स्टंटबाजी करतो. मग आज काय झालं? आज तुझा वाढदिवस होता ना, तुमचा वाढदिवस होता, तुमचा कार्यक्रम
आणि मग आता कुठं गेला तो? वाढदिवस साजरा करतो ना,
आता आपला कैलास गेला त्यावेळेस तो तिथे आला का नाही?
होता, तुमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही हजर पाहिजे इथं.
आलता ना.
त्या टायमाला आमच्या भाऊंना किती बोलला, या भाऊंना बोलला, आणि मग आता कुठं गेला तो?
गरिबांचं गेल्यावर कोणी येत नाही.
इथं पहिलं हजर करायचं तेव्हाच आम्ही जाणार.
ना नाही, गरिबांचं गेल्यावर कोण येत नाही, मोठ्यांचं गेल्यावर लगेच हजर होतात ना. मग आता गरिबांचं गेलंय, हजर व्हा.
मोठ्याल्यांचं गेलं
तर उठून जागा कोणी उठायचं नाही कोणी इथून.
एक आमचा भाऊ गेलेला आहे, आम्हाला माहिती आहे वेदना काय आहे. तू पण आदिवासी, तुला कळायला पाहिजे वेदना काय असतात त्या. तुझं घरचं गेलं असतं म्हणजे मग त्यावेळेस तुला वेदना कळायला असतं काय?
मग हे कळलं पाहिजे ना त्याला ना.
म्हणजे अपेक्षा काय? लोक मरू द्या, आम्ही जगू द्या फक्त का? आम्ही माणसं नाही का?
लोकांवरच तो मोठा झाला ना.
आणि तू आदिवासी स्वतःला आदिवासी वादळ म्हणतो ना, कुणामुळे म्हणतोय तू?
आम्ही मतदान नाही केलं तर कोण मोठं होणार आहे सांगा तुम्ही?
आमच्या जीवावर म्हणतोय तू.
गरिबांनी मतदान केलं नाही तर
आणि आज जर आम्हाला धोका येईल, तू जर येऊ शकत नाही तर तू आदिवासी म्हणण्याच्या लायकीचा पण नाहीये.
त्याला म्हणा इथे ये.
तर आम्ही बघ ना पुढचं.
पहिला तू इथं म्हणावं पाहिजे,
त्याला अटक करून आमच्या समोर हजर करा, दाखवा आम्हाला, मग बघू.
बेड्या घालून आमच्या समोर दाखवा, तरच आम्ही इथून जाणार. आमचं पोरग आम्ही इथंच ठेवणार नाही, आम्ही इथंच राहणार. जोपर्यंत दाखवीत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बस, ताईंचं म्हणणं बरोबर आहे. जवळ.